शनिवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुंबईमध्ये अनेक ठिकाणी अनेक प्रकल्पांचे उद्घाटन केले. तब्बल एकोणतीस हजार कोटी रुपयांच्या प्रकल्पांचे उद्घाटन करण्यात आले. यापूर्वी सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना काढून कोट्यावधी रुपयांचे प्रत्येक महिन्याला वाटप आपल्या बहिणींना करण्याचे प्रोग्राम आखले आहेत. त्यामुळे हे सरकार, महाराष्ट्र सरकार फक्त आता तीन महिने शिल्लक असताना इतकी मोठी खिरापत नेमकी वाटताय तरी कशासाठी आणि इतक्या मोठ्या फंडाचं नियोजन नेमकं होणार कसं, या विषयावर आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहत आहात आधार विश्लेषण. खरं सांगायचं तर पंतप्रधानांनी आज मुंबईमध्ये ज्या पद्धतीने अनेक उद्घाटन केले, खरोखर महाराष्ट्र आणि मुंबईकरांना खरोखर त्याचा आनंद झाला असेल की अनेक प्रकल्प येणाऱ्या काळामध्ये राबवले जात आहेत आणि ज्या पद्धतीने महाराष्ट्र सरकार सुद्धा जलदगती सरकार म्हणून ज्याचं नाव लौकिक त्यांनी स्वतःच करून घेतलं आहे, मात्र या सरकारचं नेमकं काय नियोजन आहे, या सरकारचा गल्ला खरं बघितला तर अक्षरशः खाली आहे. मात्र खाली गल्ला असताना, तिजोरी ठणठणाट असताना कोट्यावधींचे प्रकल्प नेमकं सरकार कोणत्या भरोश्यावर करत आहेत? फक्त महाराष्ट्रावर कोट्यावधी, लाखो कोट्यावधी रुपयांचं कर्ज घ्यायचं आणि पुन्हा एकदा फक्त आपलं सरकार येण्यासाठी खिरापत मांडायची, असाच काही प्रकार केंद्र सरकार आणि राज्यांनी सुद्धा चालवला आहे का, असा तज्ज्ञांना आणि नक्कीच प्रश्न पडला असेल. कारण तिजोरीत अनेक प्रोजेक्ट राबवण्यासाठी यांच्याकडे पैसे नाहीत, अनेक प्रोजेक्ट त्यामुळे विलंबित राहत आहेत. आपलं सरकार पुन्हा सत्तेत येईल की नाही याची शाश्वती नाही. मात्र असं असताना सुद्धा इतक्या घाईघाईने इतके मोठे निर्णय घेत असताना या महाराष्ट्रातील जनतेला नेमकं पैशांचं नियोजन आपण कसं करणार आहात हे खरं तर त्यांनी सांगायलाच हवं, कारण ती वेळ आलेली आहे. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये हे सरकार असेल की नाही माहीत नाही. मात्र महाराष्ट्रावर ज्या पद्धतीने कर्जाचा बोजा वाढत चालला आहे आणि नेते मंडळी, मंत्री मात्र कोट्याधीश होत चाललेले आहेत, त्यांची परिस्थिती मात्र कुठल्याही परिस्थितीत कोणताही मंत्री आजपर्यंतच्या इतिहासामध्ये निवडून आल्यानंतर किंवा मंत्रिपद मिळाल्यानंतर त्याची परिस्थिती कधीही खालावलेली नाही. मात्र राज्याची असेल, देशाची परिस्थिती असेल, दिवसेंदिवस ज्या पद्धतीने प्रगतीपथावर नेण्याच्या नावाखाली जो लाखो आणि कोट्यावधी रुपयांची पैसे बँकांकडून असतील, परदेशातून ज्या पद्धतीने फंड उचलला जातो, कोट्यावधी रुपये त्याला व्याज येतं, हे व्याज मात्र भरणार कुठून, असा प्रश्न देशातील नागरिक आणि महाराष्ट्रातील नागरिक आता या महाराष्ट्र सरकारला विचारल्याशिवाय राहणार नाही.
तर दुसरीकडे पन्नास हजार कोटी रुपयांचा अनेक महामंडळांना तोटा झाला आहे. अनेक महामंडळ ही फक्त राजकीय नेत्यांच्या पदं दिली जातात आणि त्यांना कोट्यावधी रुपये उधळण्यासाठीच ही महामंडळ सरकारने नेमली की काय असा प्रश्न करण्यात आला आहे. त्यामुळे कॅगनी त्याला आता टाळा लावा असा इशारा सरकारला दिला आहे. पन्नास हजार कोटी रुपये जी मंडळं खरोखर समाजातील अनेक स्तरांसाठी विकास होण्यासाठी त्याचं नियोजन करण्यात येतं, मात्र राजकीय नेते आपल्या पक्षातील नेत्यांचं कशा पद्धतीने त्यांना प्रस्थापित करण्यात येतील त्यासाठी कोट्यावधी रुपये सरकारची जी मंडळांमध्ये दिलेली देणगी आहे ती स्वतःच हडप केली जाते आणि पन्नास हजारांपेक्षा जास्त तोटा या महामंडळांना झाला आहे. आपलीच जवळची नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, यांच्या नावे बोगस लोन, बोगस शासकीय योजना दिल्या जातात. त्यामुळे पन्नास हजार कोटी रुपयांच्या महामंडळाला नुकसान झालं आहे आणि त्यामुळे कॅगने आता इशारा दिला आहे की महामंडळांना कुलूप लावा. त्यामुळे अशा प्रकारचं जर सरकारचं नियोजन असेल, मंत्र्यांचं नियोजन असेल, हे सरकार फक्त आपल्या राज्यकर्त्यांसाठी जर चालत असेल तर लवकरच येणारा काळ या महाराष्ट्राला आणि देशाला अत्यंत भयावह स्थितीत नेऊन ठेवणार आहेत. एकीकडे आपण पाकिस्तानला दिवाळखोरीत निघाल्याचं अशा प्रकारे आपण वारंवार सांगतो, तर महाराष्ट्र आणि भारत त्या दिशेने तर आता पाऊल टाकत नाही ना, कारण तुमच्या खिशात एक रुपया नाही नसताना सुद्धा कोट्यावधी रुपयांचं प्रकल्पांचं नियोजन करता तरी कसं आणि कोणते अर्थतज्ञ आपल्या पाठीशी आहेत की अशा प्रकारचं नियोजन ते आपल्याला करायला सांगत आहेत. स्मार्ट सिटीच्या नावाखाली देशातील आणि राज्यातील अनेक मेट्रो शहरांमध्ये कोट्यवधी रुपयांची उधळण झाली आहे. मात्र एक अगदी थोडासा पाऊस, एक दिवसांचा काही तासांचा पाऊस झाला तरी सगळीकडे पाणीच पाणी तुंबलं जातं. असं आपलं नियोजन आहे का? ज्या बेसिक गरजा आहेत, अनेक शहरांमध्ये प्यायला पाणी नाही. मुंबई असेल, ठाणा असेल आणि कल्याण डोंबिवलीच्या आसपास ज्या वसाहती संकुलं वाढले आहेत त्यांना अक्षरशः आठ आठ दिवस पाणी मिळत नाही. छत्रपती संभाजीनगर ज्या पद्धतीने नाव ठेवलं आहे, मात्र नाव ठेवलं असेल तरी त्या शहराला पंधरा पंधरा दिवस पाणी मिळत नाहीत. हेच आपलं घाणेरडं राजकारण आहे का? अगोदर त्याला त्याचं नियोजन करा. जे आपण विस जे आपण सुरुवातीचं चाललेलं आहे ते खरोखर त्या योजना नीट चालत आहे की नाही, नागरिकांना त्याचा फायदा होत आहे की नाही, त्यातील त्रुटी आधी भरून काढा. त्यानंतर स्मार्ट सिटी आणि प्रगत देशाकडे वाटचाल करण्याची स्वप्न सरकारने पाहावे. अन्यथा फुकटची खिरापत मारून जे प्रामाणिकपणे इन्कम टॅक्स आणि बँकांची कर्ज भरत आहेत फक्त त्यांच्यावर बोजा टाकून जर आपल्या तिजोऱ्या आपण भरणार असेल तर या देशाला आपण नेमके घेऊन चाललात कुठे हा प्रश्न राजकारण्यांना विचारायची आता वेळ आली आहे. अन्यथा सर्वसामान्य नागरिक या कर्जाचा बोजा आणि महागाईच्या बोजाने अक्षरशः ज्या पद्धतीने आत्महत्या करत आहेत, तरुणांची परिस्थिती बिकट झाली. दोन दिवसांपूर्वीच आम्ही गुजरात भरूच येथील व्हिडिओ दाखवला होता. खाजगी कंपनीमध्ये वीस ते पंचवीस हजार पगारासाठी हजारो विद्यार्थी, हजारो तरुण जे इंजिनियर झालेत, लाखो रुपये लावून आयुष्यातली पंचवीस वर्ष करून इंजिनियर झालेत, वीस ते पंचवीस हजार रुपयांच्या नोकरीसाठी प्रचंड गर्दी केली होती. अशी प्रत्यक्ष परिस्थिती जमिनीवरची आहे. अशी परिस्थिती असताना फक्त कोट्यावधी रुपयांचे प्रोजेक्ट नागरिकांना दाखवून पुन्हा एकदा हे सरकार निवडून येण्याचा जो केविलवाणा प्रयत्न करत आहेत तो कुठेतरी थांबला पाहिजे. या राज्याला कर्जात जाण्यापासून कुठेतरी नागरिकांनी जागरूक होऊन याला थांबवलं पाहिजे. या ही आता काळाची गरज आहे, अन्यथा येणारा काळ अत्यंत कठीण काळ असणार आहे. आर्थिकदृष्ट्या या राज्यावर प्रचंड मोठं कर्ज झालेलं असेल, त्यामुळे येणारं सरकार जरी कितीही चांगलं सरकार असलं तरी ह्या कर्जाचा बोजा त्याला पेलवणार नाही. त्यामुळे वेळीच याला आवर घालणं अत्यंत गरजेचं आहे. आम्हाला मोठे प्रोजेक्ट नको, स्मार्ट सिटींना उशीर लागला तरी चालेल, मात्र आज प्यायला त्यांना पाणी पाहिजे. आज रस्त्या रस्ते जे भ्रष्ट रस्ते बनवलेले आहेत, घाणेरड्या पद्धतीने हलक्या दर्जाचे बनवले आहेत, त्याला कुठेतरी लगाम लागला पाहिजे, या ठेकेदारांवर कारवाई झाली पाहिजे. अशा पद्धतीचं शासन आता नागरिकांना हवं आहे. त्यामुळे नागरिकांनो अजूनही जागा व्हा, वेळ गेलेली नाही. याबद्दल आपल्याला काय वाटतं? हजारो कोटी रुपयांचे प्रकल्प आणले जातात, मात्र ज्या प्राथमिक गरजा आहेत त्याच अपूर्ण आहेत. मुंबई शहराच्या चाळीस ते पन्नास किलोमीटरपर्यंत तुम्ही जाऊन बघा, जिल्हा परिषदांच्या शाळांची छतं गळत आहेत, त्या विद्यार्थ्यांना बसायला खुर्च्या नाहीत किंवा तिथे शिक्षकांना शाळेत पोहोचायला रस्ते नाहीत. हेच तुमची स्मार्ट शहर आहेत का? हेच एकविसाव्या शतकात जाणारा भारत आहेत का? असा प्रश्न आपल्याला पडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे याला कुठेतरी आवर घातला पाहिजे, कुठेतरी हे घाणेरडं राजकारण थांबलं पाहिजे. यासाठी प्रत्येक जाग नागरिकाने जागरूक राहणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा व आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.